नमस्कार, मी अश्विनी जगपाल. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhan Disha News. Koli Aagri समाजाची परंपरा व सांस्कृतिक टिकावी ह्याकरिता कोळी आगरी महोत्सवाचे आयोजन ऐरोली सेक्टर 10 येथे महाराष्ट्र मच्छीमार सेलचे राज्याचे अध्यक्ष चंदूदादा पाटील यांच्या माध्यमातून 2 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंत कोळी आगरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. आजचा चौथ्या दिवशी नाखवा माझा दर्याचा राजा दत्ता भोईर पुरस्कृत कोळी आगरी गाण्यांचा मनमुराद आनंद घेत, तसेच बच्चे कंपन्यांसाठी व तरुणांसाठी खेळाचे साहित्य, कोळी आगरी महोत्सवामध्ये लकी ड्रॉ मार्फत महिलांकरिता देवीला विभूतीत केलेली साडी महिलेला देऊन सन्मानित केले जाते.
आता कवर इतके घेतलेत की कवर मांडायचे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या अदाकारीसाठी.
लुटून गेले तरी आमचं आम्ही राज हाव. आम्ही मुंबईचं राज हाव, दर्या दिलाच राज हाव. आम्ही मुंबईचं राज हाव, दर्या दिलाच राज हाव. आम्ही खाता पिताव, आम्ही मजा करतो, कोणते बापाचं जात आहे काय? आम्ही खाता पिताव, आम्ही मजा करतो, कोणते बापाचं जात आहे काय? आम्ही मुंबईचं राज हाव, दर्या दिलाच राज हाव. आम्ही मुंबईचं राज हाव, दर्या दिलाच राज हाव. आम्ही मुंबईचं राज हाव, दर्या दिलाच राज हाव. आम्ही मुंबईचं राज हाव, दर्या दिला.
त्यावेळेला एक मी गाणं बोललो होतो की गोवाटी गो घे तू तू आणि गरंचे देवाचे दर्शन आणि मग जाईन मी सीताबाई परणाला आणि अगो आणि सीताबाई आणि लवकर लवकर.
गुबगो मला झाल्या बालाच्या लग्नाच्या येर आणि पलस गो फुलैला आणि पलसा खाली एक वर उतरला आणि का रे बाला तुला आणि उशीर झाला. आणि मग तो काय म्हणतोय, आणि म्हणा आणि उशीर झाला, माझे भवानी आईचे पूजेला आणि माझे एकवीरा आईचे पूजेला आणि मंग जायन मी सीताबाई परणला, मंग जायन मी सीताबाई परणला.
खूप खूप छान.
मी ग्रीष्मा अरविंद पाटील, महिला उपाध्यक्ष, Koli Aagri महोत्सव. गेले सलग 4 दिवस झाले आपले विविध कार्यक्रम होत आले. आज 11 तारखेपर्यंत अजूनही खूप कार्यक्रम आहेत, तर तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहा. तसंच या कार्यक्रमची एक खासियत आहे की इथे जेवढ्या महिला येतील त्याच्यामध्ये जेवढे जण नाव टाकतील त्याच्यामध्ये एक चिठ्ठी काढली जाईल आणि त्या चिठ्ठीमध्ये ज्यांचंही नाव येईल त्यांना एकविरा आईच्या मानाची साडी भेटली जाईल. तर सगळ्या महिलांना आव्हान आहे की तुम्ही सर्व उपस्थित राहावा आणि या साडीचा म्हणजे मान घ्या, अशी माझी हे आहे विनंती आहे. बस, जय.
आज दिवा कोलीवाडा येथे Koli Aagri महोत्सव आयोजक श्री चंदूदादा पाटील यांनी या ठिकाणी बोलवलं आणि कोळी समाजासाठी गेले अनेक वर्ष ते काम करत आहेत, प्रकल्पग्रस्तांसाठी ते काम करत आहेत. खरोखर आई एकविरा चरणी प्रार्थना करतो की चंदूदादांचे हात बळकट करावे आणि त्यांच्या हातून कोळी समाजाचा हित आणि कोळी समाजासाठी, आगरी समाजासाठी जे काही चांगलं आहे ते त्यांच्याकडून करून घ्या, हीच माझी सदिच्छा.
आपला चौथा दिवस तर खूपच छान गेलेला आहे. दर्याचा राजा हा ऑर्केस्ट्रा, नाव गाजलेला ऑर्केस्ट्रा जो आज दिवा कोलीवाडा येथे संपन्न झाला, त्यासाठी प्रेक्षकांची भरपूर गर्दी होती. तसेच 23 तारखेपासून जे आपले कोळी लोकांचं आंदोलन चालू आहे, त्याबद्दल मला हा महोत्सव ठेवताना भरपूर जणांनी ट्रोल केले, पण त्या बांधवांना मी हेच सांगू शकतो, मी इकडनं सर्वांना एक संदेश देतोय की आम्ही सर्वांना एकत्र करतोय त्या तुमच्या आंदोलनासाठी, तर सहकार्य करा. जो आज दिवा कोलीवाडा येथे संपन्न झाला, त्यासाठी प्रेक्षकांची भरपूर गर्दी होती. तसेच 23 तारखेपासून जे आपले कोळी लोकांचं आंदोलन चालू आहे, त्याबद्दल मला हा महोत्सव ठेवताना भरपूर जणांनी ट्रोल केले, पण त्या बांधवांना मी हेच सांगू शकतो, मी इकडनं सर्वांना एक संदेश देतोय की आम्ही सर्वांना एकत्र करतोय त्या तुमच्या आंदोलनासाठी, तर सहकार्य करा. निश्चितच मी तुमच्या बरोबर असेनच, त्याबद्दल तुम्ही मला समजून घ्या.
आजचं हे जे काही आगरी Koli Aagri महोत्सवाचं जे काही श्रेय आहे ते आपले आदरणीय चंदूदादा पाटील यांना जातं. त्यांनी खूप मेहनत घेऊन आम्हा सर्वांना एकत्र आणून हा कार्यक्रम व्हावा अशी मागणी केली आणि प्रत्येक गोष्टीला त्यांनी आवर्जून आम्हाला मदत केली, म्हणून हा जो कार्यक्रम आहे हा कुठेतरी सफल होताना दिसत आहे. आजचा जो काही ऑर्केस्ट्रा होता नाखवा माझा दर्याचा राजा, ह्याने तर सर्वांची मनं जिंकली. प्रेक्षक खरं तर तालावर नाचत होते. यांच्या जे काय मनातल्या भावना होत्या त्या म्हणजे बाहेर येताना दिसल्या. पण मी एवढंच म्हणेन की आमच्यापेक्षा आजचं जे श्रेय आहे ते चंदूदादा पाटील यांचंच आहे. आम्ही सर्वांनी खूप मेहनत केली. त्यामध्ये आमचे सहकारी जे आहेत त्यात महेश वैती आहेत, जे ह्या Koli Aagri महोत्सवचे सचिव आहेत, त्याच्यानंतर खजिनदार आहेत प्रतीक कोळी आणि जे उपाध्यक्ष आहेत विनोद कोळी, ह्या सर्वांनी मिळून आम्ही भरपूर जी काय मेहनत केली त्याला कुठेतरी यश मिळताना आम्हाला दिसत आहे.
पुढील बातम्यांसाठी अपडेट रहा Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.